तर बघा इथं इडलीचं पीठ असं बनवून घेतलेलं आहे. काल सकाळी तांदूळ भिजत टाकलं होतं, रात्री बारीक केलं होतं आणि हे पीठ एक रात्र भिजलेलं आहे आणि सकाळी बघा असं झालेलं आहे घट्ट. तर जे जितक्या इडल्या बनवायच्या तितकं दुसऱ्या एका भांड्यात काढून घेते बघा. तर पीठ असं मस्तपैकी भिजलेलं आहे रात्रभर. त्यामध्ये सोडा, इनो, मीठ त्यांनी काही टाकलेलं नाही अजून, आता टाकून घ्यायचं आहे. बघा इथं टाकलेला आहे सोडा आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं गॅस पेटवला आहे आणि इडलीच्या भांड्यात पाणी गरम होण्यासाठी टाकलं आहे. आणि इथं आता इडलींचे जे भांडे असते त्यांना तेल लावून त्यामध्ये पीठ भरून ठेवायचं आहे. तर थोडंसं पुसून घ्यायला लागलं मी ते, त्यांना असं तेल लावून घेतलेलं आहे बघा. सकाळचंच टायमिंग आहे, सकाळचा नाश्ता चालू आहे बघा. सगळे बसलेले आहेत असे नाश्त्याची वाट बघत बसल्यात. तर इथं तेल लावून घेतलं आहे पटपट आणि त्यामध्ये आता पीठ घालायचं. तर पीठ बघा अशा प्रकारे झालेलं आहे, तुम्हाला दाखवते मी. असं पीठ भांड्यांमध्ये घातलंय, तेल लावले. तेल नाही लावलं तर चिटकून बसते भांड्याला. तर आता पाणी पण गरम झालेलं आहे, त्यामध्ये ते भांडं ठेवलेलं आहे. तर बघा आता इथं सगळे भांडी ठेवून घेतलेलं आणि त्याला लावून घेतलेलं आहे झाकण. झाकण असं घट्ट लावून घ्यायचं जेणेकरून की त्यातली वाफ बाहेर जाऊ नये. जर वाफ बाहेर चालली तर इडली आपली लवकर शिजणार नाही. आणि इथं चालू आहे चहा, त्यामध्ये टाकलेला आहे गवती चहा. आणि इथं इडलीची चटणी बनवण्यासाठीची तयारी बघितलीच तुम्ही. शेंगदाणे, मिरची, नारळ बिरळ काय काय घेतलेलं आहे. आणि कृष्णाचं बघा काय चाललेलं आहे. कृष्ण मागं असं लोळा लागला मस्त. आणि आता बनवायची इडलीची चटणी, त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतले बघा. जे काय जे काय साहित्य आहे ते बारीक करण्यासाठी इथं मिक्सर घेतलेला आहे. आणि इथं कोथिंबीर निवडून टाकायला लागली मी त्यामध्ये. आणि इथं मामा मला नारळ द्यायला लागलेत सोलून. मला म्हटलं फोडतं, मला कसं फुटेल म्हणून त्यांनाच म्हटलं तुम्हीच फोडा. ते आता देतील नारळ फोडून.
नारळ तर चांगला निघाला आहे बघा. आता नारळाचं आपलं खोबरं काढून घ्यायचं, त्यासाठी चाकू दिलेला आहे. नारळातलं पाणी पण काढून दिलेलं आहे. तर बघा नारळ काढून दिलेलं आहे. आता नारळ बारीक कट करून ते बारीक करून घ्यायचं आहे. पटपट असं कट करून घ्यायला लागलेलं आहे. तर मम्मीचं पण काम चालू होतं, स्वयंपाक भांडी ते धुणं न्यायचं काम चालू होतं. तर मग अशा प्रकारे घेतलेलं आहे बारीक करून. त्यामध्ये टाकलेलं गरम पाणी, जितकं आपल्याला पातळ घट्ट करायचं त्यानुसार पाणी टाकायचं आणि ते एका पातेल्यामध्ये आता ओतून घेतलेलं बघा असं. आणि आता आपल्याला त्याच्यात तडका चटणीला, तर त्यामध्ये तेल गरम करून कढीपत्ता, मोहरी, जिरं, एक मिरची लाल चांगली तेलामध्ये फ्राय केले आणि ते चटणीवर ओतलेलं आहे. तर अशा प्रकारे झालेलं आहे बघा आपली चटणी तयार. त्यामध्ये टाकायचं आता चवीनुसार मीठ. तर बघा आता इथं टाकून घेतलं चवीनुसार मीठ आणि थोडीशी अशी हिरवीगार बारीक चिरलेली कोथिंबीर. बघा किती मस्त दिसते. आणि इकडं अशी मस्त अशी देवपूजा पण झालेली आहे बघा. आज फुलं काही जास्त घावलेलीच नव्हती झाडाला, एकच फूल घावलेलं होतं. तर ठेवलेलं पाणी देवापुढे. मस्त अशी देवपूजा झालेली आहे. आणि इथं बघा आपली इडली पण अशी शिजून तयार आहे बघा, किती टम्म अशी फुगलेली आहे एकदम. आणि इडलीचं भांडं काढायची नवीन पद्धत बघा, अशी सांडशी उलटी पकडायची आणि उलटी सांडशी धरून त्यांना काढायचं ते भांडे, भाजत नाही काय नाही. तर बघा अशा प्रकारे मस्त शिजलेलं आहे तिन्ही भांडे. तुम्हाला दाखवते बघा किती असं मस्त झालेलं आहे, एकदम मऊ असे झालेलं आहे, फुगलेले पण आहे व्यवस्थित, चिटकलेलं तर अजिबात नाही. हाताने जरी अशी काढली तरी निघते. तर बघा अशा प्रकारे चटणी आणि इडली तर या सगळ्यांनी नाश्ता करायला मस्त असं. तर बघा आपला पण अशा प्रकारे झालेलं आहे एकदम मस्त जाळीदार.
आता इथं मम्मीच चाललं बघा चिप्स भाजायचं, कारण तिचा उपवास आहे आज, रविवार असल्यामुळे उपवास आहे. तर इथे चिप्स भाजून घ्यायला लागले ते तिच्यासाठी, कारण सगळ्यांचा नाश्ता झाला पण तिचा काही उपवास असल्यामुळे तिने काही नाश्ता केलेला नव्हता, म्हणून आता ती खिचडी बनवते तिच्यासाठी. सगळ्यात आधी इथं चिप्स भाजून घेतले. चिप्स पण अशा प्रकारे भाजून झालेत बघा. नंतर त्याच कढईमध्ये तेल थोडंसं टाकून त्यामध्ये मिरची टाकलेलं, मिरची चांगली तेलामध्ये फ्राय केली आणि त्यामध्ये टाकलेलं आहे भिजलेला शाबू. शाबू पण भिजलेला असा मस्त असा मस्त तेलामध्ये परतून घेतला दोन तीन मिनटं आणि त्यामध्ये टाकलं तर त्या शेंगदाण्याचं कूट मस्त मिक्स करून घेतलं मस्त. तर इथं तयार होते बघा खिचडी, भगर, जे काय तुमच्या भाषेत बोलतात ते. तर तयार झालेली आहे खिचडी आपली. ते आता घेते मम्मी खाण्यासाठी ताटामध्ये. तर आता सगळ्यात आधी देवाला पण नैवेद्य दाखवून घेते बघा खिचडीचा, चिप्सचा, नंतर ती पण घेईल. तर आता सगळं तर झालेलं आहे आणि आता इथं सगळे कपडे उन्हात घालायचे. कपडे उन्हात कपडे सुकायला टाकले की झालं काम बघा सगळं. ऊन तर किती कडक पडलेलं बघा, उन्हाचं तर काही विचारायलाच नको, लय कडक ऊन आहे. आणि हे बघा आपलं लिंबाचं झाड किती मस्त असं फुटलेलं दिसतंय बघा, ते कवळी कवळी नाजूक पानं दिसतात. झालेलं आहेत अशा प्रकारे सगळी कपडे उन्हात घालून. आता राहिलेलं फक्त मम्मीने साडी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना बाय बाय.